हॅलो, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ आणि आजचा दिवस सर्वांना सुखाचा आणि आनंदाचा जावो अशी शिवचरणी प्रार्थना. चला तर आता सकाळ झालेली आहे आणि आपल्या डेलीच्या कामांना पण सुरुवात झालेली आहे. तर सर्वप्रथम आपलं काम असतं ते म्हणजे पूजा करून घेणं. तर इथे मी आंघोळ वगैरे आटपून पहिले घराला झाडू केला आणि त्याच्यानंतर पूजेला सुरुवात केली आहे. या ठिकाणी अगदी छोटीशी पण अशी सुंदर दिसणारी अशी एक रांगोळी मी रोज देवापुढे काढत असते, त्याच्यामुळे आपल्या देवघराचा लूक अजून वाढत असतो. देवपूजा माझी कंप्लीट झालेली आहे. आता मी इथे आरती करून घेणार आहे. कुलदेवीची आरती मी रोज पूजा झाल्यावर करून घेत असते. आता गेल्या 2 दिवसापासून जे वेफर्स आणि चकली मी बनवत होते ते अगदी छान असे वाळलेले आहेत. कडक उन्हामध्ये मी वाळवून घेतले. आता चला तळून बघूया तर कसे झालेले आहेत. तर या ठिकाणी वेफर्स अगदी पांढरे शुभ्र असे वेफर्स झालेले आहेत आणि चकली पण अगदी खुशखुशीत झाली आहे. तर तुम्हाला इथे दिसतच असेल, चकली पण अगदी भारी झाली आहे आणि वेफर्स तर अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत. इथे मी नाश्ता बनवत आहे उत्तप्पा. तर 2 दिवसापूर्वी मी इडली बनवली होती, तर त्याच्यातूनच थोडंसं मिश्रण बाजूला काढून ठेवलेलं होतं, त्या दिवशी जास्ती झालं असतं म्हणून. तर याच्यामध्ये कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, लसूण, मीठ या सगळ्या वस्तू टाकून घेतल्या आणि छान असे उत्तप्पा बनवून घेतले आहेत. बघा, हे पहिलंच होतं त्याच्यामुळे ते थोडंसं जाडसर झालेलं आहे. नंतर मग मी त्या बेटरमध्ये थोडं पाणी टाकलं तर अगदी असे पातळसर आणि अगदी छान असे उत्तप्पा आपले तयार झालेले आहेत. तर हा आहे आजचा आमचा नाश्ता, उत्तप्पा, लसूणची चटणी, चकली आणि वेफर्स. वेफर्स पण अगदी छान झालेले आहेत. तर नाश्ता करून झाला, त्याच्यानंतर मग मी हे कपडे भिजवण्यासाठी आणले आहेत. यामध्ये मी डिटर्जंटची पावडर जी आहे ती टाकली आहे, त्याच्यामुळे ते कण सगळे तसेच राहतात. ते चांगल्यापैकी विरघळून घेतल्यानंतरच कपडे आपल्याला भिजवायचे असतात, नाहीतर ते कण सगळे कपड्यांना लागतात आणि कपडे धुण्यासाठी आपल्याला मग जास्त मेहनत लागत असते. हे ब्लँकेट वगैरे मी मशीनला लावत नाही, कारण त्याचं वजन डब्बल टिब्बल म्हणाल तरी चालेल, जास्त वजन वाढतं पाण्यामध्ये भिजवल्यानंतर, त्यामुळे मी मशीनला ते सहसा लावत नाही, हातानेच वॉश करून घेते. आता इथं सगळं कपडे, ब्लँकेट, उशा सगळं भिजवून घेतलेलं आहे आणि हे मी चांगलं 2 तास राहू देणार आहे.
चला मी आता आली आहे परत किचनमध्ये, कारण किचन माझं आवरायचं बाकी होतं. कपडे भिजवून घेतले आणि इकडं आले मी गॅस ओटा आवरण्यासाठी. तर आपण नाश्ता बनवतो त्याच्यामुळे थोडंफार घाण झालेलंच असतं. तर 3 वेळा माझं हे डेली रुटीन आहे की त्याच्यामध्ये मी गॅस ओटा हा 3 वेळा साफ करतच असते. तर या ठिकाणी हे जे लिक्विड तुम्हाला दिसत आहे हे भांड्यांचं आहे, पण माझ्या हाताला त्याची ॲलर्जी होती आहे, त्याच्यामुळे मी हे बॉटलमध्ये भरलं आहे, ते बाथरूममध्ये ठेवणार आहे आणि बाथरूम वॉश करण्यासाठीच मी त्याचा यूज करणार आहे. तर इथे गॅलरी बघा, 4-5 दिवस झाले गॅलरी धुतलेली नव्हती, तर त्याच्यामुळे खूप घाण आणि धूळ झालेली होती. तर आता सगळं झाडांवर पण पाणी मारून घेतलं आणि गॅलरी पण स्वच्छ करून घेतली. सगळ्या गॅलऱ्या धुतल्या आज मी. तर बघा पाणी टाकल्यानंतर किती छान असे हिरवीगार झाडं दिसत आहेत आणि गॅलरी पण अतिशय चोख्खी असे स्वच्छ झालेली आहे. हॅलो नमस्कार, सगळ्यांना शुभ सकाळ. आजचा दिवस सर्वांना आनंदाचा आणि सुखाचा जावो अशी शिवचरणी प्रार्थना. तर 11:15 झालेले आहेत, माझं सर्व कामही आवरलं आहे आणि मी आता चहा बनवलेली आहे. थोडी बसते, चहा घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाची वेळ. आज फक्त गवारची भाजी आणि पोळी बनवणार आहे, दुसरं काहीच नाही. भात तर रोजच असतो, पण आज जरा कंटाळा केला, भात नाही बनवला, फक्त पोळी आणि भाजीच आहे. तर इथं गवारची भाजीला मी फोडणी देते. तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये राई जिरं लसूणची पेस्ट आणि टोमॅटो टाकून घेतलेले आहेत, कारण आम्हाला कोरडी भाजी जर करायची असली तर त्याच्यामध्ये टोमॅटो लागतोच. तर इथं मग आपण तो टोमॅटो थोडासा शिजण्यासाठी त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, थोडा वेळ राहू द्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे. हळद पावडर, मिरची पावडर, जर तुमच्याजवळ धणे पावडर असेल तर तीही टाका आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि ते चांगलं मिक्स करून फ्राय करून घेतलं तर त्याच्यानंतर मग टाकायची आहे गवार. जर तुम्हाला कोरडी भाजी बनवायची आहे आणि जर ती कुकरमध्ये तुम्ही टाकता तर त्याच्यात अजिबात पाणी टाकायचं नाही, नुसतं ते भाजीमधल्या पाण्यावरच ते शिजते आणि अगदी छान असे भाजी बनत असते. जर तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तरच तुम्ही पाणी टाका, कोरडी भाजी करायला अजिबात पाणी टाकायचं नाही. तर इथं अगदी छान अशी भाजी दिसत आहे. मी अगदी 2 चमचे जितकंच पाणी भाजीमध्ये टाकलं होतं, कारण मला कोरडी भाजी बनवायची होती. भाजीला फोडणी देऊन कुकर दुसऱ्या गॅसवर ठेवून दिला आणि त्याच्यानंतर लगेच पोळ्या करून घेतल्या. 1 तास आधी जर आपण पीठ भिजवून ठेवलं तर ते अगदी छान मुरलेलं असतं, त्यामुळे पोळ्या पण अगदी नरम आणि मस्त अशा होत असतात, पांढऱ्या शुभ्र पोळ्या होतात. तर मी आधी भिजवून ठेवलेलं होतं आणि फोडणी दिली भाजीला, त्याच्यानंतर लगेच पोळ्या करून घेतल्या.
तर हे आहे आजचं साधं आणि सोपं जेवण. गवारची भाजी, पोळी, चकली वेफर्स आणि इकडं आहे सलाडमध्ये गाजर आणि कैरी. दुपारी थोडा वेळ आराम केला आणि त्याच्यानंतर मग मी कपाट स्वच्छ करायला घेतलं. तर त्याच्यामध्ये थंडीचे कपडे आहेत, परत घाईघाईमध्ये आपण इकडं तिकडं कसेही कपडे ठेवतो तेही व्यवस्थित होतं. आणि बघा या ठिकाणी मी काही कुर्त्या घेतलेल्या होत्या, नव्या कुर्त्या, तर त्यांना पण फिटिंग करायची बाकी होती आणि बरेचसे कपडे इस्त्रीचे पण बाकी होते. तर ते सगळेच कपडे वेगळे वेगळे करून घेतले आहेत आणि कपाट व्यवस्थित रचून दिलं. म्हणतात ना की कपाट अस्तव्यस्त राहिलं तर मनही तसंच राहत असतं माणसाचं. जेवढ्या वस्तू आपण जुन्या कपाटामध्ये ठेवत असतो तेवढंच आपल्या मनामध्ये सुद्धा जुने विचार जास्ती येत असतात. त्यामुळे जुने कपडे झालेले असतील तर ते लवकरात लवकर बाजूला काढून टाकायचे असतात. म्हणजे सहजासहजी आपण जुन्या गोष्टी विसरत नाही आणि आपल्याला जर जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल तर जुन्या काही गोष्टी विसरावंच लागतात. तर कपाटामध्ये आपण जेवढा कपड्यांचा गोंधळ करून ठेवलेला असतो तेवढंच आपल्या डोक्यामध्ये सुद्धा विचारांचा गोंधळ चालत असतो. तसेच आपली विचारसरणी कशी आहे ही आपल्या कपाटाच्या रचनेवरून आपल्याला कळत असतं. म्हणून कपाट हे नीटनेटकं ठेवणं अगदी गरजेचं असतं. आता हे आहे आमचं रात्रीचं जेवण. तर दुपारच्या पोळ्या उरलेल्या होत्या त्याच मोडून त्यांना फोडणी दिलेली आहे. याला कोणी काला म्हणतं, कोणी भुगाई म्हणतं, तर कोणी मनोहर म्हणतं. गुजरातमध्ये याला वघारेली रोटली म्हणतात. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की सांगा. चला तर आता इथंच व्हिडिओचा एंड करते आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.